राम राम मंडळीनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन एन एफ ओबद्दल ह्या ठिकाणी माहिती घेणार आहोत. जे आपले इन्व्हेस्टर आहेत, ज्यांना जास्त रिस्क घ्यायची नाही आहे पण लॉंग टर्ममध्ये चांगले रिटर्न्स ह्या ठिकाणी कमवायचे आहेत, त्यांच्यासाठी ही एन एफ ओची सिरीज आपण चालू केलेली आहे. सो आजचा जो काय मित्रांनो एन एफ ओ आहे त्याचे C A G R returns जे आहेत ते खूप चांगले रिटर्न्स आहेत आणि लॉंग टर्ममध्ये खूप चांगला रिटर्न ह्या प-, पद्धतीच्या स्कीम्सने म्हणा किंवा ह्या इंडेक्स फंडने दिलेला आहे, त्याविषयी आपण चर्चा करू. पण पुढे जाण्याआधी तुमच्या भावाने मित्रांनो डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत एक लाख सबस्क्रायबर अचीव करण्याचं ह्या ठिकाणी मित्रांनो ध्येय ठेवलेलं आहे. सो त्या ध्येयामध्ये तुमच्या भावाला मदत करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि आपल्या marathi कम्युनिटीची जी काही ताकद आहे ती ह्या ठिकाणी जगाला दाखवून द्या. सो मित्रांनो, हा जो काही एन एफ ओ आहे तो एन एफ ओ ह्या ठिकाणी कधी लॉन्च होणार आहे, कधीपर्यंत तुम्ही ह्याच्यासाठी अप्लाय करू शकता, काय इन्व्हेस्टमेंट असणार आहे, त्याचसोबत मित्रांनो आपल्याला कशा पद्धतीचे रिटर्न्स मिळू शकतात, ह्या गोष्टींविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करू. तर चला जास्त वेळ न दौडता सरळ आपण ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. तर मित्रांनो, ज्या एन एफ ओबद्दल आपण ह्या ठिकाणी माहिती घेणार आहोत त्या स्कीमबद्दल जाणून घेण्याआधी आपण हे जाणून घेऊया की ही स्कीम मित्रांनो नेमकी कोणती असणार आहे. सो मित्रांनो, ही सिम्पली एक इंडेक्स फंड स्कीम असणार आहे, म्हणजे इंडेक्स फंडमध्ये तुमचे पैसे ह्या ठिकाणी इन्व्हेस्ट केले जाणार आहेत. आणि मित्रांनो, हा इंडेक्स फंड कोणता असणार आहे? सो मित्रांनो, Nifty mid cap one hundred and fifty हा जो काही इंडेक्स आहे ह्याच्यामध्ये तुमचे पैसे ह्या ठिकाणी इन्व्हेस्ट केले जाणार आहेत. आता Nifty one hundred and fifty हा जो काही इंडेक्स आहे तो नेमका काय ते मी तुम्हाला थोडक्यात समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. सो मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता the companies which are listed from one hundred and one to two hundred and fifty. म्हणजे आता ह्याचा अर्थ काय असतो, पहिल्या ज्या काही पन्नास कंपन्या आहेत भारतातल्या, ज्या टॉपच्या कंपन्या आहेत ज्यांचा जी डी पीमध्ये चांगला समावेश आहे, ओके, आपल्या भारताच्या, त्या कंपन्या म्हटला त्यांना म्हटलं जातं निफ्टी फिफ्टी कंपनीज, म्हणजे ज्या टॉपच्या कंपन्या, ज्या मोठ्या कंपन्या आहेत. आणि त्याच्या पुढच्या ज्या काही पन्नास कंपन्या ज्यांना दुसरा रँक दिला गेलेला आहे त्यांना म्हटलं जातं निफ्टी नेक्स्ट फिफ्टी, ओके. आणि त्यानंतर जी कॅटेगरी येते मित्रांनो ती येते एकशे एक पासून ते दोनशे पन्नास स्टॉकची, ओके. ही कॅटेगरी मित्रांनो तिसरी कॅटेगरी येते. सो ह्यांना म्हटलं जातं Nifty mid cap one hundred and fifty, okay. असा ह्या इंडेक्सचं मित्रांनो काय आहे नाव आहे. आणि ह्या एकशे पन्नास कंपन्यांमध्ये मित्रांनो काय केली जाणार आहे, तुमचे जे काही पैसे आहेत ते ह्या स्कीमच्या माध्यमातून इन्व्हेस्ट केले जाणार आहेत. ओके, I hope की तुम्हाला आता कळालं असेल की नेमके तुमचे पैसे कोणत्या इंडेक्समध्ये ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट त्याची केली जाणार आहे. ओके, सो आता आपण बघूया की हा जो एन एफ आहे तो कोणत्या एम सीचा आहे आणि कशा पद्धतीचे रिटर्न्स आपल्याला मिळू शकतात आणि काय काय ह्याची मित्रांनो काय असणार आहे, म्हणजे लिमिटेशन्स असणार आहेत, काय जे प्रोज असणार आहेत, काय जे कॉन्स असणार आहेत. ओके, सगळ्या गोष्टींविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, हा जो काही एन एफ ओ आहे त्याचं नाव काय आहे बघा, आणि हा जा ज्या ए एम सीचा एन एफ ओ आहे त्याचं नाव आहे U T I A M C. Okay, म्हणजे U T I A M सीचा हा मित्रांनो काय एन एफ ओ आहे. आणि यू टी I तुम्हाला तर माहीतच आहे, खूप मोठी ए एम सी आहे, खूप जुनी ए एम सी आहे आपल्या इंडियामधली. ओके, सो ह्याचं स्कीमचं नाव आहे U T I Nifty mid cap one hundred and fifty index fund. Okay, म्हणजे हा एक इंडेक्स फंड आहे आणि इंडेक्स फंड असल्या कारणाने मित्रांनो जो काही एक्सपेन्स रेशो वगैरे ज्या काही गोष्टी असतात त्या ह्या ठिकाणी खूप जास्त कमी असतात. आता मित्रांनो बघा, ओ स्कीम टाईप आहे मित्रांनो ओपन एंडेड आहे. म्हणजे ओपन एंडेड ह्याचा अर्थ काय असतो की तुम्ही कधीही पैसे याच्यामध्ये काय करू शकता, टाकू शकता, कधीही तुम्ही विड्रॉ करू शकता. म्हणजे त्याला काही लिमिटेशन्स नाही आहेत, काही लॉक इन पिरियड ह्या ठिकाणी नाही आहे. ओके, कधीही तुम्ही पैसे ह्यातून विड्रॉ करू शकता. आता कॅटेगरी काय असणार आहे, इंडेक्स फंड. म्हणजे अर्थातच जसं की मी तुम्हाला सांगितलं की ही जी काही म्युच्युअल फंडची कॅटेगरी आहे, म्युच्युअल फंडच्या बऱ्याचशाच कॅटेगरीज असतात. इंडेक्स फंड असतो, डेट फंड असतो, हायब्रिड फंड असतो, की अशा बऱ्याचशाच कॅटेगरीज असतात. सो त्यापैकी ही कॅटेगरी आहे इंडेक्स फंड, जी मित्रांनो सगळ्यात क कमी एक्सपेन्स रेशो असलेली कॅटेगरी असते. त्यामुळे मी तुम्हाला जनरली म्हणतो की आपले जे काही मेजॉरिटी पैसे आहेत ते इंडेक्स फंडमध्येच या ठिकाणी काय ठेवा, गुंतवणूक त्याची करून ठेवा. आता हा जो काही एन एफ ओ आहे मित्रांनो तो ऑलरेडी अकरा नोव्हेंबर रोजी लॉन्च झालेला आहे आणि आज मित्रांनो चोवीस नोव्हेंबर आहे, म्हणजे उद्यापर्यंत तुम्ही काय करू शकता, ह्या म्युच्युअल फंडसाठी काय करू शकता, ह्या एन एफ ओसाठी बीड करू शकता. आता पंचवीस नोव्हेंबर उद्या शेवटची डेट असणार आहे मित्रांनो. सो तुम्ही ह्या ठिकाणी ह्या म्युच्युअल फंडसाठी काय करू शकणार आहात, ह्या ठिकाणी बीड करू शकणार आहात. ओके, आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, जरी तुम्ही उद्या ह्या ठिकाणी अप्लाय नाही करू शकला त्या म्युच्युअल फंडसाठी तरी हरकत नाही आहे. लॉन्च झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला मित्रांनो एक चांगली एन व्ही ह्या ठिकाणी मिळू शकते, कारण ऑलरेडी मार्केटमध्ये मित्रांनो दहा टक्क्यांची करेक्शन आलेली आहे इंडेक्समध्ये. सो एक उत्तम संधी तुमच्याकडे आहे, एक स्वस्त एन व्ही तुम्हाला ह्या ठिकाणी मिळेल. आता ह्या ठिकाणी मित्रांनो एंट्री लोड, एक्झिट लोड काय असणार आहेत. सो मित्रांनो हे एक चांगली गोष्ट आहे की ह्यामध्ये कोणताही एंट्री लोड नाही आहे, कोणताही एक्झिट लोड नाही आहे. म्हणजे सपोज करा तुम्ही आज ह्या ठिकाणी म्युच्युअल फंड खरेदी केला, युनिट्स खरेदी केले आणि तुम्हाला एका आठवड्यानंतर वाटलं की मला आता आता ह्यातून एक्झिट करायचं आहे. सो त्या केसमध्ये तुम्हाला कोणतेही चार्जेस ह्या ठिकाणी लागणार नाही आहे. तुम्ही विदाऊट एनी चार्जेस तुम्ही काय करू शकणार आहात, ह्यामधून एक्झिट करू शकणार आहात. आता मिनिमम मित्रांनो जे काय अमाऊंट असणार आहे इन्व्हेस्टमेंटची ती एक हजार रुपये असणार आहे. ओके, म्हणजे एक हजार रुपयांपासून तुम्ही काय करू शकणार आहात, ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकणार आहात. ओके, म्हणजे अर्थातच एक हजार मित्रांनो काही मोठी अमाऊंट नाही आहे, छोटीशी अमाऊंट आहे. इतकी अमाऊंट तर आपण म्युच्युअल फंडमध्ये जनरली तीन हजार चार हजारची लोकं एस आय पी करतातच. ओके, सो माझ्या मते एक रिझनेबल अमाऊंट आहे ज्याच्या माध्यमातून तुम्ही काय करू शकता, ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. सो मित्रांनो ज्या काही डिटेल्स आहेत त्या तुम्हाला दिलेल्या आहेत. आता आपण बघूया की ह्याचा जो काही रिटर्न आहे तो रिटर्न आपल्याला कशा पद्धतीने मिळू शकतो. आता मित्रांनो जे काही प्रोज आहेत ह्याचे, जे काही कॉन्स आहेत, शक्यतो ह्याच्यामध्ये काही कॉन्स काही नाही आहेत, जे काही ह्या स्कीमचे फायदे आहेत तेच जास्त आहेत. ओके, त्यामुळे ह्यामध्ये कोणत्याही पद्धतीचा तोटा मला सध्या तरी वाटत नाही, उलटे जास्ती ह्याचे फायदेच आहेत. ओके, आता रिटर्न्स कसे मिळू शकतात, तुम्हाला प्रश्न पडला असेल की कसे रिटर्न्स ह्यामध्ये आपल्याला मिळणार आहेत, कारण इन्व्हेस्टमेंट करायला काही हरकत नाही, पण रिटर्न्स पण चांगले मिळायला हवे. सो मित्रांनो त्याच्याबद्दल आपण चर्चा करूया की कंपनी सॉरी ह्याच्यामधल्या ज्या काही कंपनीज आहेत किंवा ह्या इंडेक्सच्या माध्यमातून जो काही आपला रिटर्न येणार आहे तो कशा पद्धतीचा रिटर्न ह्या ठिकाणी येणार आहे. तर मित्रांनो ह्याचा जो सी ए जी आर आहे म्हणजे ज्याला आपण कंपाऊंडेड ॲन्युअल ग्रोथ रेट म्हणतो तो अत्यंत चांगला आहे. तुम्ही बघू शकता आता सध्या वीस हजार चारशे तेरावरती मित्रांनो हा इंडेक्स चालू आहे. Okay, Nifty mid cap one hundred and फिफ्टीचा. आता जर तुम्ही मित्रांनो डिव्हिडंट यील्ड बघितली तर डिव्हिडंट यील्ड काही जास्त नाही आहे, अर्थातच ह्याच्यामध्ये बऱ्याचशाच कंपनीज आहेत, त्यामुळे अर्थातच इंडेक्सची डिव्हिडंट यील्डसुद्धा कमी असणार आहे. पण मित्रांनो जर रिटर्न्सचा जर तुम्ही विचार केला मित्रांनो रिटर्न्स खूप चांगले आहेत. सी ए जी आर बघा, एका वर्षाचा सी ए जी आर ह्या वर्षी मार्केट मित्रांनो खूप चांगली परफॉर्म केली, तीस टक्क्यांचा सी ए जी आर ह्या ठिकाणी मिळालेला आहे. पाच वर्षांचा सी ए जी आर बघा मित्रांनो सव्वीस पॉईंट नऊ टक्क्यांचा पाच वर्षाचा सी ए जी आर आहे, म्हणजे प्रत्येक वर्षी तुम्हाला ऑलमोस्ट सव्वीस ते सत्तावीस टक्क्यांचे रिटर्न मित्रांनो ह्या म्युच्युअल फंडने दिलेले आहेत.
दहा वर्षाचा मित्रांनो रिटर्न तुम्ही बघू शकता. दहा वर्षामध्ये म्हणजे लॉंग टर्ममध्ये एक साधारणतः सतरा पॉईंट सत्तर टक्क्यांचा सी ए जी आर आपल्याला मिळालेला आहे. म्हणजे बघा मित्रांनो, लॉंग टर्ममध्ये प्रत्येक वर्षी सतरा टक्क्यांचं रिटर्न हा काही छोटा रिटर्न नसतो मित्रांनो, फार मोठा रिटर्न असतो. आणि तुम्हाला तर माहीतच आहे की जर तुम्ही एस आय पी करताय तर ह्या ठिकाणी तुम्ही step up S I P करून हे जे काही दहा वर्षातले सतरा पॉईंट सात टक्क्यांचे रिटर्न आहे ते तुम्ही वीस टक्क्यांपर्यंत सुद्धा मित्रांनो नेऊ शकता. जर तुम्ही step up S I P केली किंवा मार्केटमध्ये करेक्शन आल्यावर एक्स्ट्राची इन्व्हेस्टमेंट केली तर डेफिनेटली हे रिटर्न मित्रांनो तुम्ही अचीव करू शकता. ती सुद्धा मित्रांनो फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल असते. सो मित्रांनो अत्यंत चांगला फंड आहे. लॉंग टर्ममध्ये तुम्हाला मित्रांनो हा डेफिनेटली करोडपती बनू शकतो जर तुम्ही त्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट केली तर. ओके, सो मित्रांनो माझ्या मते डोळे झाकून ह्या म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण अगेन ही कोणती इन्व्हेस्टमेंट रेकमेंडेशन नाही आहे मित्रांनो. ओके, मी फक्त तुम्हाला ह्यासाठी सांगतो की म्युच्युअल फंड जे असतात ते ॲज कम्पेअर टू स्टॉक थोडेसे कमी रिस्की असतात. ओके, त्यामुळे जर तुम्हाला जास्त रिस्क घ्यायची नाही आहे, चांगला रिटर्न मिळवायचा आहे आणि एकदम म्हणजे कोणत्याही पद्धतीचं टेन्शन न घेता तुम्हाला मार्केटमधून पैसा कमवायचा आहे, सो माझ्या मते हा म्युच्युअल फंड मित्रांनो बेस्ट म्युच्युअल फंड आहे. आ, तुम्ही ह्या म्युच्युअल फंडसाठी काय करू शकता, अप्लाय डेफिनेटली करू शकता किंवा लॉन्च झाल्यावर सुद्धा तुम्ही ह्याची एन ए व्ही खरेदी करू शकता. सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.